कोपरगाव तालुक्यात गेल्या अनेक दिवसांपासून वाळू माफियांचा हैदोस सुरू असून प्रशासनाचा कोणताही धाक उरला की नाही अशी गंभीर परिस्थिती निर्माण झाली आहे. गोदावरी नदीपात्रात सर्रास सुरू असलेला अवैध वाळू उपसा रोखण्यात यंत्रणा अपयशी ठरत असल्याचं चित्र सध्या दिसून येत आहे. यापूर्वी आमदार आशुतोष काळे यांनी वरिष्ठ पातळीवर निवेदन देत वाळू माफियांवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली होती. मात्र काही काळ शांतता राहिल्यानंतर पुन्हा एकदा वाळू माफियांनी डोकं वर काढलेलं असून अवैध वाळू उपसा जोरात सुरू आहे. विशेष म्हणजे वाळू माफियांना नेमकं कोणाचा अभय आहे असा प्रश्न आता उपस्थित केला जात आहे. वाळू माफिया आणि तहसील प्रशासन यांच्यात साटेलोटे आहे की काय अशी शंका नागरिक व्यक्त करत आहेत. दरम्यान वाळू माफियांची मुजोरी इतकी वाढली की काही दिवसांपूर्वी नायब तहसीलदार यांच्यावर थेट हल्ला करण्यात आला होता. या घटनेनंतर वाळू माफियावर कोणतीही ठोस कारवाई होत नसल्याचं आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. त्यानंतर काल तेवीस जानेवारी रोजी रात्री एक वाजल्याच्या सुमारास तहसीलचे पथक माहेगाव देशमुख परिसरात गस्त घालत असताना अवैध वाळू उपसा सुरू असल्याचं निदर्शनास आले. यावेळी पथकातील कर्मचारी व वाहन चालक मोबाईलवर चित्रीकरण करत असताना काही वाळू माफियांनी त्यांना अडवून धक्काबुक्की, शिवीगाळ आणि तसेच त्यांचा मोबाईल हिसकून घेतल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या प्रकरणी कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून याबाबत नायब तहसीलदार प्रफुल्लिता सातपुते यांनी अधिक माहिती दिली आहे. काल रात्री रात्रीच्या सुमारास आपल्या पथकाचे जे चालक आहेत त्यांच्यावरती वाळू माफियांकडून धक्काबुक्की करत त्यांचा मोबाईल हिसकून घेतल्याची घटना घडली आहे. काय सांगाल याबाबत?
हो, याबाबत आम्हाला सकाळी रिपोर्ट प्राप्त झाला आहे. स पहाटे सुमारे तीन ते चारच्या दरम्यान, आज पहाटे तीन ते चारच्या दरम्यान आमचं जे अवैध गौण खनिजास प्रतिबंध आणि उत्खननास व वाहतुकीस प्रतिबंध करणारं जे पथक होतं त्या पथकावर काही वाळू तस्करांनी हल्ला केला आणि त्यात आमचे जे वाहन चालक होते त्यांचा मोबाईल त्यांनी हिसकावून घेतला. ते वाहन चालक त्यामधून शूटिंग करत होते, तर तसं करत असताना त्यांनी ते पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केला आणि वाहन चालकाने पथकास धमकी दिली. तर असा प्रकार घडलेला आहे आणि त्याबाबत आम्ही कायदेशीर कारवाई करत आहोत.
वेळोवेळी पथकावरती वा वाळू माफियांकडनं हल्ले हल्ले केले जातात, धमकावले जातात, यावरती तुम्ही काही ठोस नियंत्रण करणार आहे की नाही?
आता कोपरगाव तालुक्यामध्ये अंदाजे तीस ते पस्तीस किलोमीटर गोदावरीचं पात्र आहे आणि त्याच्या दोन्ही किनाऱ्यावरून सतत सातत्याने वाळूचं उत्खनन होत असतं. त्याकरता आम्ही ट्वेंटी फोर बाय सेवन चोवीस तासाची आणि सात सतत चालणारी पथकं नियुक्त केलेली आहेत. पथकांमध्ये कारण ऑफिसचंही काम व्हायला पाहिजे आणि आपले हे प्रतिबंधही व्हायला पाहिजे वाहतुकीस, तर पथकांमध्ये आम्ही दोन कर्मचारी, एक कोतवाल आणि एक वाहन चालक एवढं पथक आमचं आहे. ते पथक कंटिन्युअस गोदावरी पात्राच्या आजूबाजूला फिरत असतं, जेणेकरून प्रतिबंध होईल. पण हे सगळं असतानासुद्धा अवैध उत्खनन चालू असताना आम्हाला मनुष्यबळाची कमतरता भासते आणि त्यामुळे आम्हाला पूर्णपणे कार्यवाही करता येत नाही. त्याचबरोबर आमच्या पथकाच्या गाडीमध्ये सातत्यानं काही लोक राहतात, जेणेकरून आमचं आमची गाडी कुठं फिरते हे त्यांना लोकेशन सतत कळत राहतात आणि त्यामुळे आम्हाला ठोस कारवाई करायला अडथळा निर्माण होतो.
आमदार साहेबांनी देखील विचारणा केली होती की रोज कमीत कमी पाचशे वाळू गाड्या इथून चालतात, त्याच्यावरती कुठल्याही प्रकारची कारवाई केली जात नाहीये, काय सांगाल यावर?
गाड्यांच्या बाबतीत नाही सांगता येणार संख्या किती. उत्खनन जे काही होत आहे तर त्याकरिता आम्ही जे पथक लावलेलं आहे तर त्या पथकामागे कंटिन्युअसली काही लोक असतात जे त्यांचं लोकेशन देत असतात. पथकाची गाडी जिथून जाते त्या ठिकाणी मात्र उत्खनन होत नाही किंवा तिथे गाडी दिसत नाही आणि मात्र इतर ठिकाणी ते चालू राहतं आणि त्यामुळे पथकाला पोहोचेपर्यंत तिथलं तिथं कोणी थांबत नाही किंवा तिथली सगळे हे करून दिलेले जाते. असे असतानाही आम्ही जर का वाळू साठे सापडले तर आम्ही त्या वाळू साठ्यांचा पंचनामा केलेला आहे. वेळोवेळी लिलावामार्फत ती वाळू विकलेली आहे आणि आमचा शंभर टक्के प्रयत्न आहे की कोपरगाव तालुक्यातील अवैध वाळू उत्खनन नास आणि वाहतुकीस प्रतिबंध व्हावा याकरता आम्ही प्रयत्नशील आहोत.
वाळू माफिया आता थेट शासकीय कर्मचाऱ्यांवर हल्ले करत असल्याने यांच्यावर नेमका अंकुश कोण घालणार? तहसील प्रशासन व वरिष्ठ अधिकारी ठोस उपाययोजना करतील का? गोदावरी नदी पात्रात अवैध वाळू उपसा थांबेल का? असे एक ना अनेक प्रश्न अद्यापही अनुत्तरित आहेत. दरम्यान काल आमदार आशुतोष काळे यांनी प्रांत अधिकारी माणिक आहेर व तहसीलदार महेश सावंत यांची तातडीची बैठक बोलावली होती. या बैठकीत आमदार काळे यांनी अधिकाऱ्यांना चांगलेच खडेबोल सुनावल्याची माहिती आहे.
वाळू तर आहेच, माती चालू आहे, मुरुम चालू आहे. इथून रोज पाचशे डंपर मुरुम चालू आहे रोज. गौण खनिजचा उपसा आहे, भरमसाठ चालू आहे. त्याच्यामुळं किती रस्ते करा टिकू शकत नाही आणि याच्यामुळं सगळी कायदा सुव्यवस्था बिघडली. दोनच विषय, एक तर महसूल आणि तुमचं पोलीस स्टेशन, हे सगळं तुमच्यामुळेच होतंय. तुमच्याकडनं कारवाई कमी होऊ राहिली, नावं कळायला सुद्धा नाही. जोपर्यंत त्यांच्यावर वारंवार कारवाई करत नाही तोपर्यंत हे बदलच होणार.
मात्र आता तरी तहसील यंत्रणा आणि वरिष्ठ अधिकारी ठोस कारवाई करतील का? कोपरगाव तालुक्यातील वाळू माफिया संपणार का? याकडेच आता सर्वसामान्यांचं लक्ष लागून आहे. माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे, कोपरगाव.